नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संकष्ट चतुर्थी. तर या ठिकाणी बघू शकता किती छान असे मोदक झालेले आहेत. गरम उकडीचे मोदक खूप छान लागतात. मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन गोष्ट केली तर आम्ही नक्कीच तुमच्यासोबत शेअर करतो. तर आज आम्ही गेलो स्पर्श कांस थाळी किंवा मसाज शॉपमध्ये गेलतो आम्ही. तर तिथं आम्ही फूट मसाज केलेलं, खूप छान वाटलं आणि तेच तुमच्यासोबत शेअर करतो आहे. आणि त्याचं खूप काही असं बेनिफिट आहे आपल्याला. मी खास करून डोळ्यासाठी तिथं जातो दरवेळेस. माझा फोकस जो होता तो म्हणजे डोळ्यासाठी. तर खूप छान वाटलं. तर कांसे थाळी मसाज, फूट मसाज हे खूप छान आहे आपल्या आरोग्यासाठी ओव्हरऑल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे त्यातील सगळं काही उष्णता आपल्या बॉडीमधून थोडं थोडं का होईना निघायला सुरुवात होते. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे उकडीचे मोदक. आज आहे संकष्ट चतुर्थी, म्हणून आज श्रुतिका बनवणार आहे उकडीचे मोदक, त्याचबरोबर तळलेले मोदकसुद्धा. तर चला बघूया. तर संकष्ट चतुर्थी म्हटलं तर मोदक हे असणारच. तर मोदक आपण दोन प्रकारे बनवतो, एक तर उकडीचे मोदक, नाहीतर तळलेले मोदक. तर या ठिकाणी बघू शकता उकडीचे तांदळाचे मोदक, किती मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. आणि या ठिकाणी श्रुतिका आता त्याला आकार देते. आपण एक साचा आणलेला आहे मार्केटमधून. हे अशा प्रकारे सारण घातल्यानंतर पहिला त्याच पिठाने आकार दिलं, मग त्याच्यामध्ये सारण घातलं, मग त्याच्यावरनं आपण हे आता क्लोज करतो. तर अशा प्रकारे बघू शकता हा साच्यातून मोदक निघालेला आहे. खूप छान असे मोदक झालेले आहेत, त्याचे आकारही खूप छान झालेले आहे. या ठिकाणी आता बघू शकता श्रुतिका किती छान असं डेकोरेशन करते. या ठिकाणी बघू शकता किती छान असे मोदक झालेले आहेत. मोदक उकडीचे खायला मिळणं हे खूप छान आहे. आपण दरवेळेस कोकणामध्ये वगैरे जातो तिथं आपण खातोच, पण मी म्हटलं की तितकं लांब कशाला जायचं, घरातच बनवू. तर श्रुतिकाने आज तेच ठरवलेलं, घरात बनवायचं. जसं की तर बघू शकता श्रुतिका अशा प्रकारे सगळं आज संकष्टी चतुर्थी आहे ते सगळी पूर्ण तयारी करते. तर आता मोदक तयार करून झालेले आहेत, आकार देऊन झालेला आहे. आता ते श्रुतिका उकडायला ठेवणार आहे. उकडायला ठेवण्याची तयारी, उकडण्यासाठी
तेल लावलेलं आहे चाळणीला, म्हणजे आपले मोदक चिटकणार नाही.
श्रुतिकाने मोदक उकडण्यासाठी ठेवलेला आहे. खूप छान तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अतिशय सुंदर असा तांदळाचे उकडीचे मोदक.
गरम झालं का?
नाही, असं ठेवायचं पण का?
नाही नाही नाही. आता मस्त असं उकडायला ठेवलेले आहेत मोदक. तर मंडळी, श्रुतिका आता तांदळाचे मोदक उकडण्यासाठी ठेवलेले आहे आणि आज आपल्याला खास जेवणाचा बेत म्हणजे उकडीचे मोदक खायला भेटणार आहे. आणि संकष्टी चतुर्थी आहे, त्याच्यामुळे खास श्रुतिकाने तांदळाचे मोदक बनवलेले आहेत. तर ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी असते त्याचबरोबर सॅटर्डे संडे जर असेल तर श्रुतिका हमखास उकडीचे मोदक करते, जेणेकरून गरम गरम उकडीचे मोदक त्याच्यावरती तूप सोबत खाल्लं की मस्त लागतं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कसं आता उकडीचे मोदक आपण ठेवले, तिथून कसं असं धूर येतोय तो, म्हणजे मोदक तयार व्हायला अजून एक 10 ते 15 मिनिटात मोदक तयार होईल. उकडीचे मोदक तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता किती मस्त असं फुगलेले आहेत, सुरेख उत्तम अप्रतिम झालेत मोदक. तांदळाचे उकडीचे मोदक आणि तळलेले मोदक ह्याच्यापैकी मला जास्त आवडतं तळलेले मोदक. उकडीचे मोदक पण ज्या ज्या श्रुतिका बनवते उत्तम बनवते. आणि त्याचबरोबर आता पाहूया आपण तळलेले मोदक बघूया, चला तयार होत आहेत. चला मंडळी, आता आपण श्रुतिका सारण कसं भरते आणि कणिक असतो किंवा आपण जे चपाती बनवायचं जे कणिक असतं त्याचा तिने आकार कसं ते बघूया आपण. तर अशा प्रकारे आता श्रुती हे खूप सोपं आहे आणि ह्याचा आकारही खूप छान येतं. आणि संकष्ट चतुर्थी असो किंवा गणपती उत्सव असो, आम्ही जास्त करून हेच बनवतो. बघू शकता किती छान असा आकार आलेला आहे आणि हे आपण तळणार आहोत. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता असं सगळीकडं सगळे असे 2-4 असं गोल चपातीसारखे आकार आहे, त्याला आता मोदकाचा आकार देणार आहे, तर ज्याच्यामध्ये आपण सारण भरलेलं आहे. तर खूप छान. तर या ठिकाणी बघू शकता आता आपण तेल घालतोय कढईमध्ये, कारण की आपण आता तळलेले मोदक करणार आहेत. या ठिकाणी बघू शकता उकडीचे मोदक ऑलरेडी झालेलेच आहेत आणि या ठिकाणी आता बनवणार आहोत आपण तळलेले मोदक, उकडीचे मोदक, तळलेले मोदक. तर या ठिकाणी आता तेल तापलंय की नाही आपण आता चेक करूया. तर श्रुतिका एक कणकीचा गोळा टाकून पाहते आणि ते जर असं वर आलं की मग आपण मोदक टाकूया तळण्यासाठी. मोदक टाकलेले आहेत आपण तेलामध्ये तळण्यासाठी. आता बघूया त्याचा रंग कसा येतोय, त्याचं टेक्स्चर कसं येतोय आणि खरंच खूप छान होतात ह्याच्याने. तळलेले मोदक मला खूप आवडतात. या ठिकाणी ऑलरेडी आपले तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत आणि म्हणजे तुम्हाला फरक बघू शकता तळलेले मोदक आणि उकडीचे मोदक.
नैवेद्य दाखवते बाळाला. 2च मिनिट थांब म्हणा, 2च मिनिट, जे बाप्पाचं करायचंय म्हणा.
उरलेलं पीठ वगैरे असेल तर आपण त्याचं पुरी बनवू शकतो. खूप छान अशी पुरी म्हणजे आजच्या जेवणाच्या बेतमध्ये आहे उकडीचे मोदक, तळलेले मोदक, भेंडीची भाजी, चपाती, वरण भात. झालं की आता आपण नैवेद्य देवाला दाखवूया, गणपतीची आरती करूया आणि मग आपण जेवायला बसूया. तर जेवणामध्ये काय काय केलेलं आहे ते तुम्हाला पुन्हा एकदा शॉर्टमध्ये सांगेनच. तर चला, नैवेद्याचं ताट आपलं पूर्ण झालेलं आहे भरून, ज्या ठिकाणी आपण बघू शकतो भेंडी, वरण भात, दाल तडका, चपाती, खास उकडीचे तांदळाचे मोदक आणि त्याचबरोबर तळलेले मोदक.
नैवेद्य तेवढी पाहिजे.
तर इतकं सारं आपलं आजचं नैवेद्याचं ताट आहे.
कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयनाद्रा.